महत्वाचा आहे की आनंदनगर जी काही रेल्वेवरचा जो ब्रिज आहे कोपरी, तिथून जे स्टार्ट होतो ते घोडबंदर पर्यंत जो रस्ता आहे, जो हायवे आहे, हायवे आणि हायवेवरचे ब्रिज, हे रोड, या रोडवर खड्डे आहेत, ब्रिजेसवर खड्डे आहेत. ते रोड एकसंध नाही आहे. फोरम मॉल असेल, विवियाना मॉल असेल, त्याच्या समोर ते आपण जे पॅचवर्क केलेलं आहे ते एकसंध नाहीये. वर खाली वर खाली वर खाली अशा पद्धतीने ते रोडची आता ही अवस्था आहे. यामुळे ट्रॅफिक तर जाम होतंय, परंतु स्कूटरवाले, बाईकवाले यांचे अपघात कायम त्या ठिकाणी होत आहेत. गेल्या आठवड्यामध्ये किमान सहा ते सात अपघात झाले. ज्युपिटरमध्ये काही लोकांना त्या ठिकाणी ऍडमिट करावं लागलं, काहींची डोकी फुटली, एक दोन तर बहुतेक फॅटल झाले, गेले. अशा पद्धतीचं काम, पाठीमागून गाडी येत असते, स्कूटर असते, स्कूटरचे दोन छोटी व्हेकल चाकं असतात, ब्रेक मारला तर ते वरखाली जो रस्ता आहे त्याच्यामुळे त्या ठिकाणी ती गाडी स्किट होते, पाठीमागून जीप येते, गाडी येते, ती तिला पुश करते. पावसाळ्यामध्ये आपण खड्डे भरण्यासाठी तातडीने आपण जे काही पॅचवर्क केलं असेल, परंतु त्या पॅचवर वर खाली असल्यामुळे त्या ठिकाणी कायम अपघात होत आहेत आणि तो रस्ता मृत्यूचा सापळा बनत चाललेला आहे. तर आता ते कोणाच्या ताब्यात आहे, कोणाची जबाबदारी आहे आणि आपण भविष्यात काय करणार आहोत, हा एक जो मुद्दा फार महत्वाचा मुद्दा आहे. त्या संदर्भात कोणा सर आप बाकी का आगे.
सर, आनंदनगर हा पूल जो आहे तो एम एम आर डीचा आहे. त्याच्यानंतर Nitin bridge M M R D S आहे. अ, खालचा road M M R D S आहे. Majiwada bridge, Patnipada bridge, Waghbil bridge आणि अ, कापूरबावडीपासून ते गायमुखपर्यंत पी सध्या पीडब्ल्यूडीच्या हातात आहे आणि सर्व्हिस रोडचं मर्जिंगचं काम हे एम एम आर डी करते आहे. ब्रिजेसचं जरी हे असलं तरी माननीय आयुक्त साहेबांनी आम्हाला आदेश दिले होते की यांना जर सांगून पहा की खड्डे बुजवत आहेत का, जर त्यांनी नाही बुजवले तर चोवीस तासानंतर आम्ही खड्डे बुजवले. म्हणजे जवळजवळ पन्नास टक्के आम्ही खड्डे बुजवले, पन्नास टक्के संबंधित पीडब्ल्यूडीने आणि मेट्रोने पण खड्डे बुजवले. म्हणजे विविध संस्था, चारही संस्था सर खड्डे बुजवत होत्या आणि ब्रिजेस सध्या आपण हँडओव्हर करून घेतलेले नाहीये, ते सध्या पीडब्ल्यूडीकडे आहे.
नाही, माझा विषय आहे जे खड्डे बुजवताना जे काही वरखाली झालेलं आहे, लाईन लेवल नाहीये, काही आणखी खड्डे आहेत, आता पुढे काय म्हणजे एम एम आर डी आणि पीडब्ल्यू डी अशा ह्या दोघांकडे आहे, तर आपण सांगा त्याचं त्या काय करणार त्याचं ते.
सर, आनंदनगरपासून ते माजिवडापर्यंत जो ईस्टर्न एक्सप्रेस हायवेचा पार्ट आहे तो एम एम आर डीकडे रस्ता आहे आणि प्लस तीनाथ नाक्याचा फ्लायओव्हर आहे. कॅडबरीचा फ्लायओव्हर आणि गोल्डन flyover M S R D सीचा आहे. आता आनंदनगरपासून ते माजिवडापर्यंत रस्त्याच्या पोर्शनमध्ये जे काही पावसात खड्डे झाले होते ते त्या त्यावेळी आपण मास्टिकने वरली लाईन म्हणा त्याप्रमाणे ते वर खाली झाले आहेत. आपण पॅचवर्क करताना झालं होते, एस्पेशली आनंदनगर नाक्यासमोर म्हणजे हरिनगरच्या तिकडनं.
सोमवार. हां, तर हे सगळे पॅच जे आहेत ते आम्ही जनरली असंच करतो आपण की पावसा संपल्यानंतर त्या सगळ्याचं मिलिंग करून लेवल करतो आणि पुन्हा रिसर्फेस करतो.
दिव्याला मॉल.
थोडा पाऊस यावेळी लांबल्यामुळे ते ॲक्च्युली थांबली होती आमची, पण तसे आमचं प्लॅनिंग आहे, साहेबांना बोलवून झालं आहे. रविवारपासून आमचं ॲक्च्युली चालू करतोय की जे वर खाली झाले पोर्शन आहेत त्या पोर्शनला मिलिंग करून त्याला एक लेवलला करणं. संडेपासून प्लॅनिंग आहे आमचं करण्याचं. ते हे म्हणजे एक्सक्लुडिंग दोन फ्लायओव्हर्स, कॅडबरी आणि गोल्डन नाईट्सचा.
सर, आता मी एक सांगतो, घोडबंदर रोडला जे जे फ्लायओव्हर्स आहेत,
नाही, मी गोल्डन म्हणत नाही, सॉरी, मी फक्त माजिवडा टू कोपरी आम्ही ते म्हणतो.
हा नाही, ठीक आहे ना. आता बघ, हे
आता ऐका ना, विषय तोच आहे.
हां,
आता मग बाकीचे कोणाकडे एमएसआरडीसी कडे, तुम्ही सांगा, तुम्ही बोला, मग हे बोलतील, कारण ह्यांच्या दृष्टीने शासन आहे,
M S R D C. Okay,
yes, तुमचा
एमएमआरडी आणि एमएसआरडीसी यांच्या दृष्टीने नाहीये.
M S R D सीचा आहे.
आणि हा सगळा रोड
M S R D C नाही म्हणत.
कोण आहे एमएसआरडीसी?
सर, मी ना तुम्हाला एक सांगतो खरं तर.
हो, एमएसआरडीसी कोण आहे? कोण आहे? लावा ना फोन.
कोणी कम्युनिकेट कोणी केलं?
हो, चालेल.
M S M S R D सीला कम्युनिकेशन नाही केलं.
ते दोनच पूल आहेत फक्त.
तरी आपण सांगितलेलं एमएसआरडीसी ला पण.
सर, आता घोडबंदरचे जे फ्लायओव्हर आहेत, जसं आपण तुम्ही बघतात मानपाडा, अं, माजिवाडा आणि
तुम्ही ते मेसेज द्या त्यांना आणि करून घ्या तिकडून जातो.
करून घेऊ.
आपण एमएसआरडीसी सांगितलेलं,
पण तिथे सर सर घोडबंदरचे जेवढे पण फ्लायओव्हर
त्यांच्यावर लोड आहे खूप कामाचा.
सर, हा घोडबंदरचे जेवढे पण फ्लायओव्हर सर, त्या ठिकाणी आता आपलं पूर्ण घोडबंदर रोड हा पूर्ण हंड्रेड पर्सेंट आपला सिमेंटेड होतोय. पण असं ऐकलंय की पीडब्ल्यूडी कडनं की ते जे घोडबंदरचे फ्लायओव्हरचे डांबरी राहणार, तिथे ठीक आहे, पीडब्ल्यूडी सांगितलं की आपण त्याला मास्टिक करणार आहे असं, पण ते कधी सिमेंटेड कधी झाले तर तो म्हणजे असं होणार आहे की हत्ती गेला आणि शेपूट राहिले असं होईल, कारण की पूर्ण हंड्रेड पर्सेंट आपलं पूर्ण अं,
सो यामध्ये दोन एक्सपर्ट्स इथे आहेत, दानेजी आणि सुर्वेजी. त्यांनी सांगावं की एक्झिस्टिंग जे आपले फ्लायओव्हर्स आहेत त्यांना सिमेंटेड करणे कितपत शक्य आहे ट्रॅफिक डायव्हर्जनच्या अनुषंगाने सुद्धा आणि टेक्निकली सुद्धा. आपण दोघांनी हा केला आहे काम याच्या अगोदर.
कारण की ते ते नाही केलं तर परत पावसाळ्यामध्ये तसंच होणार की मग प्रत्येक फ्लायओव्हरला
नाही, आपला पॉईंट बिलकुल व्हॅलिड आहे, बट टेक्निकली एकदा समजून घेऊ आपण.
ओके
दोन्ही फ्लायओव्हरचे जे सॉलिड अप्रोचेस आहेत ते सॉलिड अप्रोच कॉन्क्रीट करणं शक्य आहे, पण जो मधला वायडर पोर्शन म्हणतो आपण त्याला, त्या पोर्शन कॉन्क्रीट करणं शक्य नसेल तर मास्टिक करावं लागतं.
ओके
एक एक्झाम्पल एक्झाम्पल देतो फक्त.
मतलब
ठाणे सिटीमध्ये तीन फ्लायओव्हर केलेत आपण, म्हणजे
मधला म्हणजे जसं की कोपरी फ्लायओव्हर आपला आहे.
नाही, ज्याच्या खाली स- नाही नाही गर्डर असतात, गर्डर आणि स्लॅब असतो.
ओके, जिथं आपण हा ठीक आहे, जसं आपण कासारवाडीचा फ्लायओव्हर केला किंवा घाटला
So what what is saying what
हा, exactly.
हा तेवढं
is saying की जे अप्रोचेस आहेत, जे टेक ऑफ आणि लँडिंग दोन्ही करतात, ते कॉन्क्रीट होऊ शकते.
साईड
आपण ठाण्याला
पोर्शन जे आहे तो
म्हणजे ते कॉन्क्रीटचा स्लॅब ऑलरेडी असतो, त्या स्लॅबवर परत स्लॅब करणं बरोबर नाही.
नाही, बट बट यांचं नाही, बट यांचा पॉईंट खूप व्हॅलिड आहे. मग माजिवडा फ्लायओव्हर असो किंवा कॅडबरी जंक्शनचा फ्लायओव्हर असो किंवा आता नवीन बिलकुल जे लेटेस्ट लेटेस्ट सर आता जे एम एम आर डी ने केला केले आहे दोन्ही फ्लायओव्हर, त्याबरोबर सुद्धा आता खड्डे पडले आहेत.
आनंदनगर कॉन्क्रीट आहे.
मॅस्टिक आणि मिलिंग आपण करत राहू, बट एक कायमस्वरूपी त्याचा तोडगा म्हणून आपल्याला तो विचार केला पाहिजे.
नाही, आणि मास्टिक आपण कशासाठी करतो?
अच्छा, आपण नाही केला आपण.
ऐका ना, मास्टिक आपण कशासाठी करतो? डांबरीकरणाची पद्धत वेगळी आहे, मास्टिकची पद्धत वेगळी आहे. मास्टिक ह्याच्यासाठी करतो आपण, चौक मास्टिक करतो, सिग्नल मास्टिक करतो. कशासाठी करतो की दहा वेळा तिथे गाड्या येतात, ब्रेक लागतो, तो खड्डा पडू नये म्हणून. हा उद्देश आहे मास्टिक करण्यामागे. रेग्युलर डांबरीकरण, मास्टिकचे रेट डांबरीकरणापेक्षा किती पटीने मास्टिकचे रेट जास्त आहे. मग मास्टिक करतो तरी सुद्धा जर खड्डे पडत असतील तर मग आपण कामाची क्वालिटी काय?
तर टेक्निकली मी सांगतो, मास्टिक मुळे खड्डे पडत नाहीये.
हा हा
ते आपण अप्रोचवर मास्टिक करतो ना, त्याच्या खाली मातीचा थर असतो सगळा, आणि तो पावसाळ्यात मातीचा खत एक मिलीमीटर जरी खाली सिंक झाला तर वरचा मास्टिक वाहील काम झाला.
हे बघा, डांबरीकरण किंवा रस्ता करणं याच्यामध्ये तुम्ही हा नियमच आहे की आतमध्ये जी काय प्रेशर देणं, ती माती पिऊन ओकली पाहिजे पाणी, तिथपर्यंत त्याचं प्रेशर देणं, त्याचं पाणी खालती, असंच आहे ना.
हो हो
मग ते काम होत नाहीये बरोबर. लगेच तुम्ही दुसऱ्या पहिल्या महिन्यात दुसऱ्या महिन्यात जर खड्डा पडणार असेल मास्टिक करू नका. डांबरीकरण डांबरीकरण आपण करू शकतो, डांबरीकरणाच्या दहा पटीने रेट मास्टिकला देतो, मग आपला उद्देश सफल होत नाही ना.
तर अप्रोचवर कॉन्क्रीटच करावं लागेल आणि तिथे स्लॅब पोर्शन असतो, तिथे मास्टिक.
मला काय म्हणायचं आहे म्हणजे मास्टिक क्वालिटी होत नाही आपलं काम, म्हणून ते लगेच खड्डे पडतात.
आणि त्याला बंप तयार होतात सर, आणि ऍक्सिडेंट होतात परत परत आणि परत ट्रॅफिक होते.
तिथे खालची माती पूर्णपणे प्रेशर, ते रोलिंग करणं, पाणी मारणं, तशा पद्धतीत करणं असं होत नाहीये. काम लवकर पाहिजे म्हणून आपण जर वरतून टाकणार असेल तर मास्टिक करणं उपयोग नाही.
Sir, uh, first of all, I thank you to organize this meeting. And last meeting, we interacted more than seventy plus society secretary. Sir, Justice for Ghodbunder Road started this meeting and campaign from last year two thousand twenty-four, and we did one meeting with Saurabh sir in fifth September two thousand twenty-four, two thousand twenty-four. And all this matter we have discussed in last six to seven meetings. हमने अभी तक छह से सात मीटिंग की है सर. सौरभ सर ने हमें बुलाया है, संजय कदम सर ने हमको इनवाइट किया मीटिंग के लिए. सो बहुत बहुत धन्यवाद और thank you sir. ये सारी मुद्दा सर हम लोग पिछले डेढ़ साल से बात कर रहे हैं. मैं ये समझना चाहता हूँ, ये जो बम्पिंग की बात कर रहे हैं आप, चाहे वो काबुलवाड़ी फ्लाईओवर हो या कोपरी हो या बागबील हो या विवियाना हो, हर फ्लाईओवर का ये चैलेंज है सर. आप भी ट्रैवल करते हैं सर, आप भी ट्रैवल करते हैं, एवरीबॉडी जितने लोग इस रूम में बैठे सब लोग ट्रैवल करते हैं और सब ये प्रॉब्लम डेढ़ साल से देख रहे हैं. मैं ये समझना चाहता हूँ कि ये प्रॉब्लम हम डिस्कस तो कर रहे हैं हर बार मीटिंग में टेबल पे, ये सॉल्व क्यों नहीं हो पा रहा है?
इसीलिए तो आज बैठे.
हाँ नहीं, बैठ तो रहे हैं सर, आज हम सिक्स या सेवन टाइम बैठ रहे होंगे पिछले डेढ़ साल में, हाँ सर, सर आज पहली बार बैठे हैं, नो डाउट। हम ये समझ सर डिपार्टमेंट से कि आज वो एम एस आर डी सी का है, पी डब्ल्यू डी का है, एम एम आर डी का है, है तो सारी सरकारी डिपार्टमेंट का ही। दो फ्लाईओवर उनके डिपार्टमेंट का है, एक फ्लाईओवर उनके डिपार्टमेंट का है, नीचे इनके है, ऊपर उनका है। आप सब लोग यहीं बैठ रहे हैं सर टी एम सी office में, मीरा भाईंदर म्युनिसिपल ऑफिस। कोऑर्डिनेशन तो होगा ही सर, आप लोग का भी मीटिंग होता होगा रेगुलर बेसिस। हम लोग तो चलो दो महीना, तीन महीना, छह महीने में एक बार आते हैं। आखिर ये सर सॉल्व क्यों नहीं हो पा रहा है जो हम डेढ़ साल से डिस्कस कर रहे हैं? बारिश तो चार छह महीने आया, चलो बारिश का प्रॉब्लम है समझते हैं, पर पिछले सर अगस्त से मीटिंग चालू है सर, अगस्त, सितंबर, अक्टूबर, नवंबर, दिसंबर, जनवरी, फरवरी, मार्च, अप्रैल, पिछले नौ महीने में मीटिंग वो सॉल्व नहीं हो पाया और वापस फिर से उसी मैटर पे आ गया आज।
सर, मी बोलू इच्छितो. सर्वप्रथम मी ठाण्याचे खासदार साहेब यांचं मनापासून आभार मानतो की त्यांनी या घोडबंदर रोड आणि ठाणे शहराच्या ट्रॅफिक समस्येबाबत सर्व विभागांची मीटिंग इथे आयोजित केली. त्याचबरोबर सन्माननीय आयुक्त साहेब सौरभराव सर यांनीही ट्रॅफिककडे मागच्या दीड दोन वर्षामध्ये अनेक अशा सुरळीत फ्लायओव्हरच्या गोष्टी असतील, कासारवडवली, आनंदनगर, भांगरपाडा तेही सुरळीत केलेलं आहे. तर काही लूपहोल्स आहेत त्याच्यामध्ये जे मला इथे नमूद करायचे होते. तर आता माझा प्रभाग जो आहे तो हिरानंदानी इस्टेट पासून सुरुवात होतो. तर हिरानंदानी इस्टेटच्या खालती जे आपलं गार्डन आहे सर, तिथे एक जर आपण युटर्न प्रस्तावित केला ब्रिजच्या खालनं तर जी बॉटलनेक होते आपल्याला हिरानंदानी इस्टेटकडे, मी जे एम जी आरला पण भेटलो, त्यांच्याशी पण चर्चा केली. तर एक युटर्न जर प्रस्तावित केला तर युटर्नच्या गाड्या मागे जातील, कारण ब्रह्मांडचा पंक्चर आपण फोडला नाहीये. तर त्या युटर्नवरनं जर गाड्या पास झाल्या तर इस्टेटला जाणारे ट्रॅफिक कमी होऊ शकते. सर, त्याचबरोबर जे ब्लू हिरानंदानी इस्टेटचा ब्रिज आहे त्याच्या खालती आमचं पीएमसीला गार्डन आहे, त्याला एक नॉर्मल जंक्शन टर्न आहे, जसं मानपाडा आणि नितीन कंपनीला दोन युटर्न आहे तसं झालं तर थोडं सुरळीत.
ओपन करायचं.
हा सर, ते ओपन केलं तर खूप सुरळीत होईल आणि थोडं रिलीज होईल.
नाही, पण ढवळेकर साहेब, तुमचं सजेशन अति उत्तम आहे, पण तिथे रिक्षा स्टँड आहे, तो रिक्षा स्टँड युटर्न घेऊन परत रिक्षामध्ये अडकणार.
हा, हिरानंदानी चालेल.
काही रिक्षा स्टँड द्या म्हणतात, काही काढा म्हणतात.
आणि ती ती रिक्षा स्टँडची जागाच नाही आहे.
साहेब, सर्व्हिस रोडला रिक्षा स्टँड असले तर ज्येष्ठ नागरिकांना खूप त्रास होईल. नाही मग सर, तो नऊ मीटरचा पाहिजे त्यांना उडी मारून आम्ही त्यावेळेस बोललेलो सर, माझ्या इकडे ओळ्याला सर
ज्येष्ठ नागरिकांना त्रास होतो की आता सर्व्हिस रोड कुठे आहे?
तिथे राहिलाय त्यांच्याकडे थोडा शिल्लक राहिलाय, त्यांच्याकडे राहिलाय इस्टेटला काढायचं. सर सर सर
एनिवे, तुमचा जो पॉईंट आहे तो आपल्याला ओपन करायचा आहे आणि त्या ओपन केल्यानंतर रिक्षा स्टँडमुळे अडथळा येत असेल तर ते थोडासा आपण
रिलोकेट किंवा सर हटवलं तरी चालेल.
थोडीशी पुढे पुढे करते.
तर ओवळा नाका इथे आमचा एक चाळीस मीटरचा रस्ता आहे, त्याच्या समोरच मेट्रोचे जिने आलेले आहेत. आम्हाला ट्रॅफिक एवढं कंजेशन होणार आहे तिकडे प्रस्तावित ना सर, कारण की त्याला सिक्स्टी मीटरची प्लॅनिंग आहे आणि तुम्ही जिने फोर्टी फाय मीटरला उतरवले आणि तिकडून सगळं दिल्ली अलिबाग मल्टी कॉरिडॉरचा ट्रॅफिक मध्ये सगळं त्याला असं बंप होणार आहे. तर माझी विनंती होती ते जिने जर पुढे आपण एक नाला आहे महापालिकेचा किंवा पाईपलाईन आहे ओवळा नाक्यावरती, त्याच्यावरती उतरवले तर हा पूर्ण जंक्शन सर फ्युचरमध्ये आम्हाला खूप सोपा पडेल.
आता जिने प्रस्तावित आहे की काम झालं आहे?
तर थोडं झालंय चाळीस टक्के त्यांनी जर केलं तर.
म्हणजे आपण आपण साईट व्हिजिट करतो.
हा सर.
ही मीटिंग झाली की आपण दोघे जाऊया.
हा, ते हा,
त्यांना सोबत ठेवा.
मग त्यांच्याबरोबर
कारण ते म्हणतात ते बरोबर आहे, कारण तिथे पूर्ण जम होणार आहे भविष्यामध्ये, म्हणजे आणखी पुन्हा हे एक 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 ट्रॅफिकची कारणं आहेत.
साईट व्हिजिट करून घेतो सर लगेच.
सर सगळे जिने बघितले, कॉस्मॉस ज्वेलच्या इकडे पण आपण फॉरेस्ट मागे घेतलो तोडून एवढ्या वर्षांनी साहेब, आणि जिनेमध्ये आले साहेब. तर त्या थोडं आणि पूर्ण नाही, पूर्णत्व नाही आले, चाळीस टक्केच काम झालेलं आहे सर त्याचं.
आपण साईट व्हिजिट करू.
तुम्ही तुमच्याकडनं रिपोर्ट नाही केला, म्हणजे काय ते काय विचारतच नाही.
तर वडवली इथे आमच्या इकडे एक मिसिंग लिंक आहे. वडवली आम्ही आज बाळकुममधनं आतमध्ये गेलो तर आम्ही वडवलीपर्यंतच बाहेर येतो. तो रस्ता जर लोढाला जोडण्यात आला आणि त्याचं आपण हो तर तो झाला सर.
आतल्या साईडला
हो शहराकडे
ओवळा ते ओवळा ते लोढा
यशराज पार्क ते मोगरपाडा, मोगरपाडा ते लोढा सर, तर ती मिसिंग लिंक खूप फायदेशीर पडेल आणि सगळा आमचा जॅम जो हायवेला आहे तो रूपांतर होऊ शकतो.
आतल्या आत लोक जातात, मेन हायवेला यायला गरज नाही पडायची, इथनं रोड
मग चांगली ही सजेशन.
लोढामध्ये फाय थाउजंड लोक
हो, आणि समोरच आता नवीन प्रस्तावित झालं तर.
हा,
हा बोला.
सर्वप्रथम खासदार साहेब आणि अभिनंदन.
फॉर्मॅलिटीज नको, विषय
विषय असा आहे सर, माझे तीन मुद्दे आहेत. एक तर घोडबंदरचे ट्रॅफिक होते आणि घोडबंदर जेव्हा आम्ही ठाण्याकडे यायला निघतो, स्पेशल माझ्यावाड्याचं कापोडीचं जो जंक्शन आहे तिथे तो युटर्न दिलेला आहे ढोकाईला जायला, त्याच्या ढोकाईला जायला जो टर्न आपण दिलेला आहे बघा, ऍडिशनल एक टर्न करायला मध्ये बंद केला होता आपण, पण तो परत चालू केला. आता विषय असा होतो की आज चिल्ड्रन डे आहे, मुलांना जर एकची शाळा आहे तर साडे अकराला निघावं लागतं, कारण की जेवढा घोडबंदरवरून तुमच्या कापुर्डीला यायला वेळ लागतो तिथून कापुर्डी सिग्नलला यायला तेवढा वेळ जातो.
राईट टर्न दिला
पंधरा वीस मिनिटं त्या म्हणजे त्या जंक्शनला थांबा, परत कापुर्डी सिग्नलला थांबा. त्याच्यामुळे काय होतं, तो जर टर्न तुम्ही बंद केला तर डायरेक्ट कापुर्डी सिग्नलला येते आणि त्या टर्नवरनं एक्सेस जो आहे तो ढोकाई नाक्यासाठी आहे. मध्ये फक्त अशरची एक बिल्डिंग आहे, त्याच्या व्यतिरिक्त रेसिडेन्शियल काही नाही आहे. आणि त्यांना जर यायचं झालं तर ते आपल्या प्रभाग समितीकडे येऊ शकतात, म्हणजे जो रेसिडेन्शियल मध्ये, तर तो टर्न जर बंद झाला
झालं ते बंद करून झालं, आंदोलन झाली आणि नंतर त्यांनी काढलं आपण काढलं नाही, आंदोलन करून पब्लिकने काढलं.
झाली पुन्हा
हा, पण आम्ही घोडबंदर वासी म्हणून बोलतो की आम्हाला एक तर जायलाही प्रॉब्लेम आहे आणि रिटर्न ठाण्यात यायलाही प्रॉब्लेम आहे. थोडा तो आमच्या बाजूने जर तुम्ही विचार केलात ना तर फार बरोबर.
प्रयत्न करू.
दुसरा आहे डीमार्टच्या इथे जेव्हा आनंदनगरच्या सिग्नलला ट्रॅफिक होते तर बहुतेक रेसिडेन्शियल डीमार्टच्या इथून लेफ्ट टर्न मारतात, तर तिथे जो रस्ता खोदलेला आहे जवळजवळ तीन चार महिने झाले तो तसाच आहे.
अं, आपलं इमर्जन्सीचं काम असेल.
ते काम आता होईल पूर्ण, पंधरा दिवसात पूर्ण होईल.
हा, कारण की तिथे ती एक ट्रॅफिक होते. आणि तिसरा जर आनंदनगरच्या सिग्नलला जसा कासरवडीला जसा काही ब्रिज झालाय तसा काही आपल्याला करता आलं.
आहे, प्रस्तावित आहे.
हा, प्रस्तावित आहे, त्यासाठीच म्हटलं जर काही करता आलं तर ते बेटर होईल.
आनंदनगर ब्रिज प्रस्तावित आहे, वडवली तिकडने येणारा ब्रिज प्रस्तावित आहे. देऊ का परमिशन आता त्यांना?
आम्ही आम्ही मागे लागलो.
अभी बिल्कुल नहीं.
साहेब थांबवत आहे.
मागे लागलेत, मी त्यांना परमिशन देत नाहीये, कारण कारण साईड समोर जे रोड आहेत ना त्याचे कॉन्क्रिटीकरण झालेलं नाही.
ऑलरेडी चार पाच
नाही.
त्याचं कॉन्क्रिटीकरण झालं ना तर त्यांना आपल्याला परमिशन द्यायला लागणार आहे.
तर तेवढंच कापूरवाडीचं जर केलं
ते बघतो प्रोसेसचं, म्हणजे त्याचा टायमिंग कमी जास्त मॉर्निंग आवर्समध्ये करता येतं का बघतो.
त्रास
नाही, हा मुद्दा एक मिनिट, हे ठीक आहे, कुठे टर्न कुठे डायव्हर्शन हा विषय आहे, पण पहिला जो मुद्दा आहे सुर्वे साहेब की हे जे काही रोड आहे एम एस आर डी सी जे आता येत आहेत त्यांच्याशी बोलून ते आपण त्यांना कन्वे करू. पण हे तुमचे जे काय अनियमन जो काय प्रकार आहे तो कधी संपणार आहे ते सांगा. हा हा महत्वाचा मुद्दा आहे.
आज आम्हाला कमिटमेंट द्या, चांगल्या रोडची कमिटमेंट द्या, खरंच सांगते.
महिन्याभर होऊन जाईल.
ये जो बम्पिंग रोड है सर, सारे फ्लाईओवर के,
सर, हाईवे
सर
जब तक ये स्मूथ हो जाएंगे बिल्कुल.
फ्लाईओवर का मेरे पास नहीं, एम एस आर डी सी साहब बोले वैसे आ रहे हैं, वो बताइए मेरे पास.
वानखेडे कुठे आहे?
नमस्ते सर.
त्या दिवशी तू- हा तुम्ही आता मला काय सांगत होता ते आता इथे सांगा.
सर, ते आता जे ह्यांचा विषय आहे ना, हा, जे तर ते बॉम्ब वगैरे सर काढायचा प्रयत्न चालू आहे आपला बाकी.
हे बघा, तुम्ही सरळ उत्तर देता, हा रस्ता आम्ही आता महानगरपालिकेकडे देणार आहे, हे उत्तर नाहीये ना लोकांना. हे बरोबर आहे की नाही?
बिलकुल.
त्या दिवशी मीटिंग मध्ये पण तुमची आता जबाबदारी आहे ना. हे लोगों को क्या बता रहे हैं महानगरपालिका? अरे अभी की जबाबदारी क्या है?
Sir, M M R D A, M S R D C, P W D सर्वांनी महापालिकेला द्यावा, मात्र किमान बेसिक मिनिमम लेवलवर आणून मग आम्हाला द्या, त्याच्यानंतर आम्ही काळजी घेतो त्याची. आज त्याची परिस्थिती भयानक आहे आणि बैठकीमध्ये हे सांगणे की आम्ही महापालिकेला पत्र दिलं आहे, ते घेत नाही. महापालिकेकडे काय जादुई चिराग थोडी आहे की तुमच्याकडून घेतला तर आम्ही चकाचक करून टाकणार.
तर मला मागच्या मीटिंगमध्ये हेच उत्तर दिलं म्हणून मी आधी बैठक लावली.
बेसिक मिनिमम लेवलवर आणा आणि आम्हाला द्या. पहिली गोष्ट की तुमच्याकडे यंत्रणा आहे, तुम्ही बांधलाय, तुमच्याकडे स्वतंत्र बजेट आहे, तुमचं काम मग काय आहे की सगळी गोष्टी महानगरपालिकेवर ढकलायच्या? तरीही ऍक्सेप्टेबल माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांचा स्पष्ट निर्देश आहे की ठाणे सिटीमध्ये किमान वेगवेगळी एजन्सीमध्ये क्रायसिस आणि क्लॅश नको आहे, म्हणून एक एजन्सी म्हणून महापालिका सगळं दायित्व घ्यायलाही तयार, जरी आमच्याकडे पैसे नाही आहे तरी किमान बेसिक मिनिमम लेवलवर तरी आणा तुम्ही. असे कसे आम्ही खड्डा तुटला फुटला सगळं आम्ही घेऊन टाकू आणि उद्यापासून आम्ही शिवाय येतो.
We are absolutely okay with M M R D A's proposal की आम्हाला टेक ओव्हर करायचा. Absolutely okay with P W D's proposal, आम्ही टेक ओव्हर करतो, परंतु आपण आम्हाला सुरळीत करून आम्हाला आपण हस्तांतरित करा.
इमिडिएट तीस करोड खर्च आहे सर.
नाही ना, तुम्ही कधी करणार ते सांगा आता. काम कधी सुरू करता?
नाही सर, आता अं, करतो सर सुरू. आता एजन्सी वगैरे लावली आहे.
अरे, कधी मला टायमिंग सांगा आणि कितीपर्यंत संपणार आहे ते सांगा.
सर, आपण आता अं, पुढच्या म्हणजे चोवीस तारखेपासून काम चालू करून देतो सर.
चोवीसला मुहूर्त काढलाय पैसे आणून? काय तुमची टेंडर काढलंय, काय काढलंय का रेग्युलर एजन्सी आहे, काय विषय?
नाही, रेग्युलर वगैरे एजन्सी नाही सर. आता आपण दुसऱ्याकडे करून घेतोय आणि ह्या लागल्यास पुढच्या हप्त्यापासूनच मी काम करून घेतो सर, त्यांच्याकडे.
हा.
करून घेतो सर.
हा, ते लिहून घ्या.
पण साहेब, त्याला फिनिशिंग करा, बम्प सर यायला पाहिजे त्याला.
सर्व सर, आता उलट आपण
अरे लोक मुलं अरे, बाईकवाले मरतायत.
आणि deadline काय?
एका वर्षात अठरा लोक मेले, नाव, मोबाईल नंबर.
हार्ट फ्रॅक्चर होत आहे.
दहा महिन्यात ट्वेंटी वन
सर, इनके एग्जीक्यूटिव भी नहीं है, डिप्टी इंजीनियर को कमिटमेंट.
नाही, तुमचे सुपरिटेंडिंग इंजिनियर कुठे आहे?
सर, आज हायकोर्टात मिटिंग आहे.
आणि कार्यकारी अभियंता?
ते पण तिकडेच गेले.
सर, तुमचं नाव काय?
वानखेडे.
नंबर बोलो सर.
पंच्याहत्तर सतरा.
वानखेडे, मी तुम्हाला त्या दिवशी पण तुम्ही होता ना रविवारच्या मीटिंगला?
नाही.
हाँ, ये नहीं.
वो नहीं, वो थे ना, वो थे.
हाँ.
उन्होंने ये रीजन बताया.
अक्षय चौधरी जी.
दूसरा कोई रहता तो हाँ बोलता था कॉर्पोरेशन का काम है. मैं था इसलिए मेरे कॉर्पोरेशन का थोड़ा काम है.
पंच्याहत्तर सतरा अठ्ठावीस तेवीस चोवीस.
आणि मी तुम्हाला त्या दिवशी पण सांगितलं, जर तुम्ही हे काम सुरू नाही केलं तर तुम्ही कार्यालयात बसू शकणार नाही. मी या लोकांबरोबर मी स्वतः असेल खासदार म्हणून. तुमच्या काम प्रशासनाचं लक्ष आम्ही नाही होणार ना, कशा करता होणार? दुसरं काय मागतोय आम्ही?
करतो सर, फास्टमध्ये करून घेतो सर, काही अडचण नाही.
सर, आता त्यांनी बम्प्स काढले. बम्प्स काढल्यानंतर ते जे खड्डे पडले ते सुद्धा त्यांनी बुजले सर एक महिन्यापासून. त्यांना विचारा, फ्लायओव्हरचे तुम्ही बम्प्स काढले आता?
काढले.
मग बुजले तुम्ही ते खड्डे? एक पण खड्डा बुजला नाही साहेब.
आप बागबील फ्लाईओवर एक बार बागबील फ्लाईओवर ट्रैवल करो ना.
एक पण खड्डा नाही. एका वर्षात अठरा
इतने बड़े बड़े गड्ढे हैं सर.
त्याला मिलिंग करून परत एकदा टीबीएम करून मास्किंग करून द्या आता.
कर- करतो सर.
नाही हे.